नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव, तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती हिंगणघाट प्रत लोकल, 1118 क्विंटलची आवक, किमान दर 5000, सर्वसाधारण 5720 तर कमाल 6045 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना बाजार समिती प्रत काबुली, 49 क्विंटलची आवक, किमान दर 6099, सर्वसाधारण 7500 तर कमाल 8600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जळगाव बाजार समिती प्रत बोल्ड, 19 क्विंटलची आवक, किमान दर 8725, सर्वसाधारण व कमाल दर 8800 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती पुणे, 40 क्विंटलची आवक, किमान दर 7300, सर्वसाधारण 7750 तर कमाल 8200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती हिंगोली, 300 क्विंटलची आवक, किमान दर 5450, सर्वसाधारण 5600 तर कमाल 5750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती दोंडाईचा प्रत बोल्ड, 1137 क्विंटलची आवक, किमान दर 5800, सर्वसाधारण 6700 तर कमाल 6813 रुपये प्रति क्विंटल. शेवटची बाजार समिती शिरपूर प्रत चाफा, 45 क्विंटलची आवक, किमान दर 9950, सर्वसाधारण व कमाल दर 11,501 रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, असे आहे आजचे हरभरा बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कांदा, कापूस बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.